निफ्टीची पुढील मुवमेंट कशा पद्धतीची असू शकते याच्याबद्दल चर्चा करणार आहे. या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत असेल की निफ्टी सध्या चोवीस हजार सहाशे पन्नासच्या आसपास या ठिकाणी क्लोजिंग दिलेली आपल्याला पाहायला मिळते आणि याच्या पुढं काय होऊ शकतं थोडंसं याच्याबद्दल आपण माहिती घेऊया. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की मागच्या सात ते आठ दिवसापासून निफ्टीमध्ये कंटिन्यू डाऊनफॉल आहे आणि इथं आपल्याला तो पाहायला मिळतोय. आता याच्यामध्ये जर आपण लक्षपूर्वक बघितलं तर या चार्ट जर छोटासा केला तर या ठिकाणी आपल्याला निफ्टीचा एक सपोर्ट पाहायला मिळतो. हा जो सपोर्ट आहे तो आपल्याला चोवीस हजार चारशेपर्यंत जी लेवल आहे या लेवलपर्यंत आपल्याला निफ्टी सहजासहजी येताना आपल्याला पाहायला मिळू शकते. आता दुसरी गोष्ट आहे की याच्यानंतर मार्केटमध्ये काय होऊ शकतं, तर पाठीमागचा जर विचार केला तर मार्केट या ठिकाणी बावीस हजाराची जी काही प्राईस होती या प्राईसपासून कंटिन्यू मार्केटमध्ये आपल्याला एक अपट्रेंड फास्टमध्ये गेलेला पाहायला मिळतोय. आता अपट्रेंडवरती गेल्यानंतर मार्केटमध्ये हे जे साईडवेज आहे हे होणं अपेक्षित आहे, कारण मार्केटमध्ये खूप मोठी रॅली आपल्याला आलेली पाहायला मिळते. आता याच्यानंतर पुढं काय होऊ शकतं तर या ठिकाणी जी सध्याची प्राईस आहे चोवीस हजार रुपयाचा जो काही रजिस्ट सपोर्ट आहे या चोवीस हजारापर्यंत निफ्टी आपल्याला येताना पाहायला मिळू शकते. आणि जर निफ्टी या ठिकाणी बरेच दिवस जर या ठिकाणी सस्टेन करत असेल तर निफ्टीला पुन्हा आपल्याला तेवीस हजार सहाशे रुपयेपर्यंतचं नेक्स्ट टार्गेट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळू शकतं आणि निफ्टीचा हा सर्वात लो असू शकतो, याच्या खाली निफ्टी येण्याची शक्यता ही खूप कमी आहे, कारण निफ्टीनं ही जी मुवमेंट आहे या मुवमेंटनंतर थोडंसं करेक्शन आणि त्याच्यानंतर पुन्हा एक नवीन ट्रेंड निफ्टीमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, आपल्याला लक्ष एकाच गोष्टीचं ठेवायचं आहे की जर निफ्टी आपल्याला खाली दिलेल्या या प्राईसपर्यंत म्हणजे चोवीस हजार चारशेपर्यंत सध्या येत असेल तर आपण या ठिकाणी थोडंसं वेट करणार आहेत. साईडवेज मार्केट बरेच दिवस राहू शकतं, बरेच दिवस म्हणजे या ठिकाणी एक महिना तरी मार्केट या काळामध्ये इथं थोडासा वेळ घालवेल आणि आपल्याला नोव्हेंबरच्या दरम्यानच्या मध्ये आपल्याला निफ्टीमध्ये आपल्याला तेवीस हजार सहाशे रुपयेपर्यंतचे डाऊनचे जे काही आपल्याला टार्गेट दिसत आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं आहे की जर तेवीस हजार सहाशेपर्यंत जर मार्केट आलं तर आपण याच्यामध्ये नवीन एंट्रीसाठी आपण तयार राहू शकतो. मार्केट हळूहळू आपल्याला पुन्हा ही जी लेवल आहे पंचवीस हजार सहाशे किंवा सव्वीस हजाराच्या आसपास ही जी लेवल आहे या लेवलला कंटिन्यू नॉनस्टॉप हे या ठिकाणी ब्रेक करू शकतं. आता मार्केट हे डाऊन येण्याचं काय कारण असतं, कधीही मार्केटला या ठिकाणी जर बघितलं तर थोडंसं लक्षपूर्वक बघू शकता तुम्ही, तर हा जो काही डाऊन ट्रेंड होता या ठिकाणी आपल्याला टेरिफची न्यूज होती आणि टेरिफची न्यूजचा विचार केला तर ते निगेटिव्ह न्यूज असताना सुद्धा मार्केट अपट्रेंडमध्ये गेलेलं आहे. आणि आता जी जी एस टीची न्यूज आहे ती जी एस टी कमी केलेली न्यूज आपल्याला इथं पाहायला मिळते. याचा अर्थ मार्केटमधले जे काही सगळे बाईंग प्रोसेस आहे ती पूर्ण या ठिकाणी झालेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला एखादी चांगली न्यूज आल्यानंतर मार्केट करेक्शन करत असतं आणि तेच या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आणि या जर तुम्ही हे जर जी एस टीचा विचार केला तर या ठिकाणी फक्त एका सेक्टरमध्ये खूप तेजी आपल्याला पाहायला मिळते, ते आहे ॲटो सेक्टर. ॲटो सेक्टरमध्ये थोडंसं सध्या करेक्शन आहे आणि ॲटो सेक्टरबद्दलचा पुढील व्हिडिओ आपण सेपरेट बघणार आहोत की ॲटो सेक्टर कुठं आल्यानंतर आपल्याला तिथं मुव्हमेंट चांगली पाहायला मिळू शकते.